Pune Lok Sabha मतदारसंघातील भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांची एकूण संपत्ती 24,32,44,483 रुपये असल्याचं समोर आलंय. यामध्ये मोहोळ यांच्यावर 14 कोटी 85 लाख रुपयांचं कर्ज आहे. मोहोळ यांनी कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठातून कला शाखेची पदवी प्राप्त केली आहे. स्वतः मोहोळ, त्यांची पत्नी आणि दोन मुली यांच्या नावाने एकूण जंगम मालमत्ता 5,26,76,788 रुपये इतकी आहे. यामध्ये मोहोळ यांच्याकडे केवळ 9,192 रुपयांची रोख आहे, तर पत्नीच्या हातात 1,21,124 रुपये रोख आहेत. मोहोळ यांच्या नावाने बँकेमध्ये 66,74,207 रुपयांची ठेवी आहे. पत्नीच्या नावाने 2,71,273 तर दोन मुलींच्या नावाने प्रत्येकी अनुक्रमे 49,981, 10,689 रुपये इतक्या रुपयांच्या ठेवी आहेत. मोहोळ यांची एकूण स्थावर मालमत्ता 19,05,67,695 इतकी आहे. त्यामध्ये मुळशी तालुक्यातील मुठा गावात 36 गुंठे, कासार आंबोळी येथे 27 गुंठे, भुगाव येथे 14 गुंठे जमीन आहे. तर वाई तालुक्यातील येरुली गावात 3.18 एकर जमीन आहे. पुणे शहरात कोथरूड येथे एक 5245 चौरस फुटाचा बंगला असून त्याची किंमत 5,47,81,114 इतकी आहे. तर 450 चौरस फुटाच्या फ्लॅटची किंमत 34,40,000 इतकी आहे. मोहोळ यांच्या कुटुंबाकडे 41 तोळे सोन्याचे दागिने आहेत, तर 22,14,382 रुपयांचे एकच वाहन आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सोने 29.45 लाख, स्थावर मालमत्ता 19.5 कोटी, बँकेतील ठेवी 66.74 लाख, कर्ज 14.85 कोटी, वाहने 22.14 लाख, शेअर्स 3.96 कोटी, एकूण 24.32 कोटी.